मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यातच आता काही नेते नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे, तर काही नेते हे पक्षांतर करणार असल्याचे बोलले जात आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते शिवाजी आढळराव पाटील यांनी पुन्हा एकदा पक्षाच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचे दिसत आहे. पुण्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात अजित पवारांचा दौरा सुरू आहे. पण या दौऱ्यात शिवाजी आढळराव पाटील मात्र कुठेही दिसले नाही. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आले आहे. माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पुन्हा एकदा अजित पवारांच्या मेळाव्याकडे पाठ फिरवली आहे. अजित पवार हे आज पुण्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा दौरा करत आहेत. मात्र हेच आढळराव पाटील हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर लोकसभेत आल्यावर आवर्जून उपस्थित राहतात. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेच्या कार्यक्रमालाही शिवाजीराव आढळराव पाटील गैरहजर होते. तसेच लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमालाही अजित पवारांनी पाठ फिरवली होती. त्यामुळे आता चर्चांना उधाण आले आहे.